पणे नार पार आणि याची असलेली निकड ही नमूद केलेली आहे. मी याशिवाय असं बोलणार आहे की इतक्या दिवस ह्या देशाचं नेतृत्व करणारे हे गुजरात आहे. गुजरातने हे पाणी नेऊ नये असे काही काही वेळा प्रयत्न झालेत, परंतु आता गुजरातला असा एक अनुभव आला की ते जमिनीखाली 400-400 किलोमीटरचे बोगदे करून हे पाणी एका ठिकाणी न्यायचं, जिथं लिफ्ट करून सगळ्या गुजरातला देऊन हे राजस्थान कच्छपर्यंत न्यायचं, असा जो प्रस्ताव होता या प्रस्तावाला त्यांनी तिलमाती दिली आहे. त्यामुळे त्यांचे 90% लोक निवडून आलेत. कारण आदिवासी भाग म्हणत होता की हे पाणी जर खालून जायचं आमचं काय, या विरोधामुळे ही योजना त्यांनी सोडली. आता स्वतः मोदी साहेबांचा या प्रकारासाठी विरोध नाहीये, परंतु काय कुठे माशी जिंकली मला माहित नाही. या उत्तर महाराष्ट्रातले ज्या नेत्यांचं सगळ्यांनी नाव घेतलं भुसेसह, हे याच्यासाठी का प्रयत्न करत नाही? सगळे मंडळी म्हणते की गोदावरीमध्ये अमकं झालं पाहिजे, गोदावरीमध्ये तंप झालं पाहिजे, पण इथं तीन तीन पॉवरफुल मंत्री असूनही हे का करत नाही, याचं कारण काही समजत नाही. तर भविष्यात सगळ्या मंडळीने त्यांच्या भाषणात याच्याबद्दल सगळं सांगितलंय. योजनेला अडचण नाही, मोठा खर्च नाही. आणखीन तिसरी गोष्ट तुम्हाला नमूद करतो की आपण गोदावरीपेक्षा तापी जे आहे 100 मीटरने आपण खाली आहोत. आपल्याकडे ग्रॅव्हिटीने सगळं पाणी मिळू शकतं, आपले प्रश्न सुटू शकतात. असं असूनही लिफ्ट करून, बोगदे करून किंवा आणखी अनेक भानगडी करून गोदावरीत जाईल, मराठवाड्यासाठी ते पाणी दिलं जाईल, विदर्भासाठी कोट्यवधी योजना मंजूर करून घेतल्या, पण उत्तर महाराष्ट्राचे नेते मंडळी का झोपली आहे याचा प्रश्न आपला सगळ्या जनतेला पडला आहे. तर भविष्यात यांना हे जाग यावी आणि या सगळ्या प्रश्न सुटले आहेत. फक्त आता आपल्या गिरणा खोऱ्याचाच प्रश्न आहे, तो मार्गी लावा अशी आग्रहाची विनंती करून मी थांबतो. जय.
एक मिनिट थांबा.
वांजुळ पाणी संघर्ष समितीच्या वतीने आज malegaon अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी वांजुळ पाणी योजनेला चालना मिळावी यासाठी धरणं आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा अतिशय जुना विषय आहे. 40 वर्षापासून पश्चिमेकडे वाहून जाणारं नारपार, औरंगा, अंबिका, तानमान या नद्यांचं पाणी पूर्वेकडे वळवा आणि उत्तर महाराष्ट्रात गिरणा, मोसम, त्यानंतर आंबेदरी या सगळ्या याच्यामध्ये बोरी नदी या सगळ्यांना पाणी ते कसं पोहोचेल आणि ते डायरेक्ट धुळे जिल्ह्यापर्यंत म्हणजे अमळनेर तालुक्याकडून सगळीकडे सुजलाम सुफलाम करता येऊ शकतं अशी जुनी मागणी आहे. अनेक वेळा आम्ही आंदोलनं केली. गेल्या 12 वर्षापासून वांजूळ पाणी संघर्ष समिती लढते आहे. पहिल्या प्रथम मांजरपाडा एक हे गिरणा खोऱ्यासाठी मंजूर झालं, परंतु ते पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यात आलं. त्यावेळी आंदोलन झालं आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यावेळी जलसंपदा मंत्री होते. 2012 मध्ये त्यांच्या केबिनमध्ये बैठक झाली, मी स्वतः त्या ठिकाणी हजर होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही मांजरपाडा 1 आणि 2 दोन्ही योजना बरोबरच सुरू करू, परंतु अजूनही वांजूळ पाणी आणि मांजरपाड्या बाबतीत काही हालचाल नाही. राहिला प्रश्न दुसरा, शासन आता फार कमी कालावधीपर्यंत टिकणार आहे. लोकसभा विधानसभाच्या निवडणुका टप्प्यात आलेल्या आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे हे जबाबदार मंत्री आहेत. एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत ते भुसे साहेब, आणि नामदार गुलाबराव पाटील, नामदार गिरीशजी महाजन हे खमके नेते उत्तर महाराष्ट्रात असताना सुद्धा या तिघ नामदारांची नैतिक जबाबदारी बनते की राहिलेल्या एवढ्या कालावधीत वांजूळ पाणी प्रकल्पाला मंजुरी घेऊन प्रशासकीय मान्यता घेऊन या कामाला चालना दिली पाहिजे. काल परवा पहिल्या प्रथम आमदार झालेले सुहास कांदे आपल्या मनमाड शहरासाठी ज्या गावाला 25-25 दिवसात पाणी जात होतं, एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्र्यांकडून ते 200 कोटी मंजूर करून ओझरखेडचं पाणी पाईपलाईनने घेऊन जातात. 50 वर्षापासून पांझण कालवा तयार असताना एक थेंबही पाणी गेलं नाही, त्याला पाणी सोडून घेतात दुष्काळी स्थितीमध्ये. याला खरी दृढदृष्टी म्हणतात. आणि म्हणून आमचं भुसे साहेबांना आव्हान आहे की आता आम्हाला रस्ते नको, काही नको, आमचा प्रमुख प्रश्न पाण्याचा आहे. या पाण्यासाठी तुम्ही काय करणार आहात हे जनतेमध्ये आता तुम्ही सांगा. फार झाला मालेगावचा विकास, त्याच्याबद्दल आम्ही तुमचं कौतुकही करू, परंतु पाणी प्रश्नाबद्दल जर तुम्ही काही केलं नाही तर याचा जाब जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कळकळीची विनंती या तिघही नामदारांना, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील आणि नामदार dada bhuse साहेबांना, की बस झाला, आता वेळ कमी आहे, तुम्ही चालना द्या या कामाला आणि आमचा हा पाणी प्रश्न कायमचा सोडवा. माझ्यानंतर
त्यांना विनंती केली की आमच्या खोऱ्यावर प्रचंड अन्याय होत आहे, आमचं खोरं तुषारत आहे, आमच्या खोऱ्याला पिण्याच्या पाण्यासाठी देखील दुर्भिक्ष आहे, आमच्यावर न्याय करा, आम्हाला कुठेतरी न्याय द्या, अशी मागणी केली असता सन्माननीय पवार साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की मी जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या पालकमंत्र्यांसहित तुमचे कृषी मंत्री आणि इतर सर्व आमदारांना बोलवून एक बैठक घेतो आणि त्या बैठकीत हा निर्णय लावून देतो. त्यांचं आश्वासन फेब्रुवारी महिन्यातलं 2022 त्या आश्वासनाची 2021 त्यांच्या आश्वासनाची पूर्तता होण्याच्या आत सरकार कोलॅप्स झालं. सरकार कोलॅप्स झालं. सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब विराजमान झाले. आपले लोकप्रतिनिधी malegaon बाह्यचे सन्माननीय आमदार साहेब राज्यात महत्वाच्या बंदरे आणि खनिकर्म खात्याचे मंत्री म्हणून विराजमान झाले. त्यांच्या उपस्थितीमध्ये या nashik विभागाची बैठक malegaon मध्ये आयोजित करण्यात आली. या बैठकीचे सर्व malegaon शहरात बॅनर लागले. बॅनरवर मुद्दा होता नार पार अंबिका औरंगा तानमान नद्यांचं पाणी कसमादे खोऱ्यात गिरणा खोऱ्यात वळवण्याबाबत आणि दुसरा मुद्दा होता malegaon जिल्हा निर्मितीबाबत. या दोन मुद्द्यांवर ही विभागीय बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले. मुख्यमंत्री महोदयांना भेटण्यासाठी आमच्या बाबांनी पत्र दिलं की आम्हाला भेटायचं आहे, आम्हाला नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाबाबतचा अहवाल द्यायचा आहे. मुख्यमंत्री महोदयांनी भेट दिली नाही. भेटीच्या पुढे काय झालं हे आम्हाला अजूनपर्यंत ठाव ठिकाणा लागलेला नाही. हा विषय कोणत्याही कॅबिनेटच्या बैठकीत नसताना नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाबाबत विभागीय बैठकीत डायरेक्ट सुतोवाच झाले. सर्वांना आशादायक वातावरण निर्माण झालं. कुठेतरी नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाचा विषय मार्गी लागेल. श्रेय कोणीही घ्या, श्रेयासाठी आम्ही राजकारण करत नाही, आमचा प्रश्न मांडत नाही. हा प्रश्न malegaon शहराच्या हिताचा आहे. हा प्रश्न malegaon तालुक्याचा, सटाणा तालुक्याचा, नांदगाव, कळवण, देवळा, त्याचबरोबर जळगाव, धुळे जिल्ह्याच्या हिताचा आहे. असा प्रश्न आम्ही गेल्या 8 वर्षापासून मांडत आहोत. पण या विषयावर सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी एकदाही कॅबिनेटमध्ये आपला ओटो वापरून, आपली ताकद वापरून या विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही आणि विभागीय बैठकीत सरळ बॅनर लावले, नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाला मान्यता मिळणार आहे.
हजारोच्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी उपस्थित झाले, कारण नागरिकांमध्ये आनंद निर्माण झाला होता. malegaon जिल्हा होतोय आणि नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्प होतोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे लाख लाख आभार व्यक्त करण्यासाठी जनता उपस्थित झाली, पण त्या ठिकाणीही आश्वासनांनी तोंडाला पानं पुसण्यात आले. आज एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला, अजूनपर्यंत कॅबिनेटच्या बैठकीत नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाचा विषय का आला नाही, हा आमचा खरा प्रश्न आहे. सन्माननीय आमदार राहुलदादा आहेर यांनी मागच्या हिवाळी अधिवेशनात 2022च्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक लक्षवेधी सूचना मांडली होती की नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन काय करू इच्छितं, यावर तत्कालीन आताचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की 2 महिन्याच्या आत आम्ही नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाला मान्यता देत आहोत. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, एक वर्षाचा कालावधी झाला, अजूनपर्यंत नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पावर कोणतीही उपस्थिती झालेली नाही, कोणत्याही प्रश्नाला आपण वाचा फोडलेली नाही. नेमकं आपण आश्वासन विधिमंडळात देऊन त्याच्यावर मुकरलात. विधिमंडळात दिलेल्या आश्वासनाची तरी थोडीफार लाज बाळगली पाहिजे होती, असं आमचं प्रामाणिक मत आहे. कारण विधिमंडळात दिलेलं आश्वासन हे पवित्र असतं, ते सत्य असतं आणि त्या आश्वासनाला खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या मंदिरात किंमत असते. आपण लोकशाहीच्या मंदिरात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नाही, हे आपला दोष आहे. हे आमचं या ठिकाणून malegaon तालुक्याच्या जनतेच्या वतीनं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सांगणार.